भारतीय समाजात एखादी धक्कादायक घटना, अपघात किंवा टोकाचा प्रसंग घडतो तेव्हा लगेच एक प्रश्न समोर येतो, हा निव्वळ योगायोग आहे की नियतीचा संकेत? आपल्या जवळची व्यक्ती किंवा एखादी प्रसिद्ध प्रभावी व्यक्ती जेव्हा आपल्यातून निघून जाते तेव्हा आपण त्याच्या जाण्याचे, जाण्याच्या दिवसाचे संदर्भ जोडू पाहतो. आपण आकडे मोजायला लागतो, तारीख पाहतो, ठिकाणाचा अर्थ लावतो. ही केवळ अंधश्रद्धा नाही, ही भारतीय संस्कृतीची एक मानसिक आणि तात्विक परंपरा आहे, अर्थ शोधण्याची. अजित पवारांच्या बाबतीतही असंच काहीसं घडलं. बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी जन्मलेले अजितदादा आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अपघातात दगावतात आणि एक विचित्र अकल्पित असा योगायोग समोर येतो की अजितदादा अचूक सहासष्ट वर्ष सहा महिने आणि सहा दिवस पूर्ण करीत असताना त्यांचा अपघाती मृत्यू होतो. बरं, हा मृत्यू त्यांच्याच कर्मभूमीत व्हावा हा पण एक योगायोग. सहासष्ट वर्ष सहा महिने सहा दिवस अशा अचूक संयोगामुळे माणूस थांबतो, विचार करतो. अंकशास्त्रानुसार सहा हा अंक जबाबदारी, सत्ता, कर्तव्य आणि संघर्ष दर्शवतो. राजकारणात आयुष्य घालवणाऱ्या अजितदादांबाबत हा अंक वारंवार चर्चेत येतो, कारण सत्ता म्हणजे संघर्ष, आतला आणि बाहेरचाही. मात्र प्रश्न असा आहे की आकडे घटना घडवतात की आपण घटनांना अर्थ देण्यासाठी आकड्यांकडे पाहतो? बहुतेक वेळा दुसरंच खरं ठरतं. भारतीय तत्वज्ञानात कर्मभूमीला विलक्षण महत्त्व आहे. जिथे माणूस आपलं कार्य करतो तिथून त्याचा संघर्ष सुरू होतो आणि अनेकदा आयुष्याची निर्णायक वळणं त्याच भूमीभोवती फिरतात. म्हणूनच अजितदादांबाबतही जेव्हा हे सगळं त्यांच्याच भूमीत घडलं तेव्हा लोकांना ते केवळ भौगोलिक नाही तर प्रतिकात्मक असं वाटणं साहजिक आहे. राजकारणात आयुष्य घालवणाऱ्या अजितदादांसाठी बारामती म्हणजे त्यांची कर्मभूमी केवळ मतदारसंघ नव्हता, ती त्यांची ओळख, संघर्ष, सत्ता आणि विरोध यांची खरी कर्मभूमी होती. शनी, राहू, केतू, कालसर्पयोग, संकटांच्या काळात हे शब्द हमखास ऐकू येतात. शेवटी भारतीय तत्वज्ञान असं सांगतं की नियती दिशा दाखवतं, पण प्रवास हा माणूसच करत असतो. राजकारणासारख्या उच्च जोखमीच्या क्षेत्रात सततचा प्रवास, वेळेचा ताण, सुरक्षा, धोके, निर्णयांची घाई या सगळ्यांना ग्रहापेक्षा मानवी मर्यादा या अधिक जबाबदार आहेत. ग्रहदोष अनेकदा आपल्याला एक मानसिक आधार किंवा चौकट देत असतात, ज्यामुळे आपल्याला अनिश्चिततेचा सामना करणं सोपं जातं. शेवटी प्रश्न उरतो तो एकच, हे सगळं योगायोग आहे की नियती? खरं उत्तर कदाचित दोन्हींच्या मध्ये कुठेतरी आहे. माणूस आकड्यात अर्थ शोधत असतो कारण त्याला नियंत्रण हवं असतं. नियतीवर विश्वास ठेवतो कारण त्याला स्वीकार करायचा असतो. पण इतिहास एकच गोष्ट सांगते, नेते ग्रहांमुळे नव्हे तर त्यांच्या कर्मामुळे स्मरणात राहतात. आणि अर्थात अजितदादा, त्यांचं कार्य, त्यांची उमेद, त्यांची लोकप्रियता संपूर्ण राज्याच्या कायम लक्षात राहील हे नक्की.